तर आता इथं मिस्टर गाय सोडणार आहे आज.
2 नंबरच्या खुटीला गावाच्या अंगून, 1 नंबरची खुटी सोडून द्यायची. गाय वडते नाही, काही नाही.
नाही ना?
2 नंबरची खुटी, 1 नंबर सोडून अजिबात नाही वडती, काहीच करते नाही.
काय काय गायाला वडी त्या बाई. सवय लागली ना त्यांना असं. आता डोग्या.
त्या 2 नंबरच्या खुटीला.
<laughs> आले बाई सोनू. सोनू आली म्हणलं.
आले आपल्या मॅडम, मॅडम.
मॅडम आले आता. विरा खुश. 5 वाजले.
नाही, 3, 3:30. आज एक दोनच सर होते ना.
आता शिंगाडी घे. डायरेक्ट गोठ्याच्या अंगून दुसऱ्या पैसे बांधायचे 1 नंबरच्या खुटीला. हो.
शिंगाडी.
शेतकरी समजत नाही मुलगा शेतकऱ्याचा.
तसं ते पहिले करायचंच.
हा.
समनापूरला.
मग मस्त वय झालं.
इकडे आम्ही कारखान्याच्या रूम मध्ये राहत होतो, तिकडे करायचं ना.
आम्हाला गाय लागायचं.
पिकं बिकं करायचे ना कधी कधी, फ्लावर आणि ते करायचे बघ.
पेक्षा त्याला जास्त नॉलेज होतं.
करायच्या आधी ते हे सगळं. आता लईत लई ते ते घर घेतल्यापासून नव्हते केलं.
नाही नाही, Sangamner.
आता परत इकडं सुरू झालं करायचं. आता परत इकडं सुरू झाली करायची शेती.
आता आहे ना, ती काळी कारवड लिंबापाशी घ्यायची, मग मोठी काळी घ्यायची. हा, ही कारवड आहे. ही सोड आहे. लिंबापाशी. ती कोणती तुझ्यापाशी? हा, ती. आणि मग ती गाय घ्यायची. बाईनं बांधलं, काम झालं लय मोठं सोड. इतकं मोठं काम झालं का मग माणसाला इथून एक तास या जायला जातो, वाया नाही गेला. मी आता त्यांना गहू टाकले. हा? ती काय करायची?
गव्हाण अजून मोठे लाहत होते, मोठे गव्हाण. हे भूस आहे ना गव्हाचं?
गाऊंड आहे, नंतर कुठे टाकायची.
काहून धावा त्या का नाही एकमेकींवर? अरे, घरापुढं जाणार असले तरच घराला शोभा दिसते, नाही तर
माणसाची जान असती. घर आला, जनावर, कोंबड्या.
मग पाहिजे जनावर, त्याच्याशिवाय मजा नाही.
तेच लागत हो. मी तर बंगल्यात काय देणार बरं शेतकऱ्याला खायला?
तेच ना, बंगला काय खायला देतो का?
तसं शहरमध्ये बंगल्यात राहिले, नोकरी करतात ते माणूस.
हीच नोकरी आहे आपली खरी.
ही लय मोठी नोकरी, या नोकरीला सुट्टीच नाही.
ही परमनंट नोकरी डायरेक्ट.
हा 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 मग हे काय जीव आहे तवर चालूच राहत.
हा, नोकरी तरी संपते 60 वर्षांनी, हे काय संपत नाही. हा हा, म्हातारा हो नाही तर काही हो.
मग शिवाय जसं नोकरीवाल्याला बोनस दिवाळीला भेटतो तसं दुधावाल्याला सुद्धा या नोकरीचं बोनस आहे.
हा, हा.
मग गावात लोक आहे ना,
बोनस हे काय इथं आहे? हा बोनस आहे.
ते बोनस पैशाचा बोनस.
हे शेणखत म्हणजे बोनस आहे.
हा, अहो पहिले लोकांना काहीच कळत नव्हतं गायांमध्ये काय आहे म्हणजे काहीच समजत नव्हतं.
दूध विकायचं आणि शेणखत एक खटी वापायचं.
पण आता तेव्हा त्याचा फायदा आहे. रुपया 2 रुपये मागं राहते ते दिवाळीला फायदा आहे.
मग
किती फायदा आहे. लोक 2-2 1-1 लाख रुपयांनी फेटे बांधून घेते आहे. <laughs> माहिती का, लय भारी गायांचं. आता हिला वाटत मला कुट्टी का होईना बाई तोंडला ना पाय पाय किती चॅप्टर आहे एवढ्या झोमती पण ती पाहतच
हा ना, तिला तिला नाही बसत, तिघींना नाही आवडला. तिघी खाते, तिघींना नाही आवडला.
खाय खाय टाकणार नाही मी आता.
आणि काल आणलेलं फिल्टर आपण जोडून त्याला कवर बिवर बसून घेतलंय, भारी वाटतंय आता. किचनला थोडा लुक आलाय ना अशोक, फिल्टर बिल्टर बसवल्यानंतर. आणि हे काय वरचं घे ना याचं एखादं स्टीलचं पातेलं नाही ना मोठं
त्याच्यातच करतात तसे पण.
एवढं. तर अशा आता संध्याकाळचा चहा बनवते सगळ्यांसाठी. और
सबके लिए चाय बनाती हूँ मैं. दूध किधर है लेकिन?
दूध फ्रीजमध्ये राहसन, दुसरं कुठं राहायचं. आणि अशा ना रंगपंचमीचा शर्ट घातलाय रंगीला, रंगीला पिक्चरमधला.
चांगलं येते ना.
काय नाही भाऊ, पोटभर प्या, काही जपून नाही वापरायचं, प्यायला वापरायचं, दणके बाज प्यायचं फिल्टर पाणी. काय तर आता भुस्सा घालून झाल्यानंतर एक तासानंतर परत कुट्टी. आकायला किती टाइम खायला घालायला लागत रे.
<laughs> मग त्याला मी खायला.
आता बदललं, इकडं बांधलं, त्याच्यानंतर ते भूस टाकलं होतं अगोदर.
आता ही कुठे चालू आहे मकाची, मकाची कुठे झाली काय माहिती का?
आणि आता ही मकाची कुट्टी केलेली राहते हिरव्या, ती कुट्टी त्या बॅगमध्ये पॅक आहे तिथं.
मग गिन्नीची आणि
आणि ती कुट्टी आता आका परत टाकू राहिली. म्हणजे हे बघा अशी असते. आता परत ही खाऊ घालायची त्यांना. गप ना बाई. हा आता ही झाल्यावर कशाची ओल्या चाऱ्याची ना.
कुटी झाली, गिन्नीची कुटी बनवायची. वल्ला चारा, गिन्नी आणि कपाशी परत.
आणि इकडे पॅक करून ठेवलेली बॅग. त्याला तर फार असा हो हे ओलसरपणा आलाय.
मग अशीच होती ती.
अशीच राहते का?
वास किती येतो.
आंबट आंबट वास येतोय.
हे खाली आता ते घालायची गिन्नी आणि कपाशीची कुटी करायची. लय खात्या गाठी.
हा ना,
मग
यात असं हे तयार झालं असेल काहीतरी केमिकल.
काय वास पाहिलं हे काय
वास कसा येतो आंबट आंबट. भारी गायन गायन लाव ना, खा पोटभर.
बाहेर आहे ना दोन तीन. मग आपल्याला जसं चांगलं खावं तसं त्यांना वाटत आहे.
हा ना,
एक खाद्याने जसं पोट नाही भरत.
गेले माशा, माशा नाही चिमण्या गेल्या घरात.
चार टप टाकावं लागत.
किती?
हे चार टप, हे चार झाले का?
हा.
त्याच्यानंतर आता गिन्नी कपाशीचे करते का?
हा.
परत चार टप. मग गाय किती आहे? सहा आहे.
सहा.
मग दोन टप टाक.
तिला टाक बर थोडं.
तिला टाकी.
तुम्ही टाकणार होते ना जसे मगाशी.
मस्त खाद्य लागत.
मी माशी बदलून बांधले. म्हणलं मी कुट्टी करणार होतो आता ते हिरव्या चाऱ्याची, पण अजून राहुल घेऊन नाही आला. तोपर्यंत मी माशी घेऊन येणार आहे आता संध्याकाळी. आपला चारा, त्यांचा चारा झाला, आता आपल्याला काहीतरी चारा लागेल का रे अक्का? बरं अक्का, किती लागेल आपल्याला चारा? एखादी पाटी, दोन पाट्या?
सोनूने काय आणलं?
नाही, एखाद 2 किलो. चला, मी येतो माशी घेऊन मग. हा.
वीरा, तुला काय करतात तू? हं? काय करतो तू? काजल तर पुसूनच टाकलं बाई. कसे दिसता, कसे दिसतं ते पुशेल? हं? ऐ हिरोईन, ओ हिरोईन.
खाली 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 थांबा. खाली नाही
ना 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 ना.
धरा.
पोरी, आ पोरी, आ गोरी गोरी. मम्मा का यायचं नुसतं नुसतं मम्मा का यायचं. हं? तिकडे पप्पा काय करताय का? पप्पा काय करते? नाचती तू? कशी नाचती दाखव नाचून.
ओय पोरी.
लागन ना मम्माच्या पाय तुला.
अगं पडन तू.
चाल. जिभेला काजळ लावून घेतले. काजळाची डबी होती आणि तोंडात घातली वाटतं तिने थोडीशी. येडूबाईनी, येडूबाई हे कशी केली जीभ बघ, जांभळी जांभळी दिसते ती. ए येडू, ओ येडू येडू नाही, तू येडू नाही, हुशार आहे.
नाही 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 नाही.
हुशार नाही तू, हुशार नाही.
येऊन देत नाही फार.
पण इकडे बनवलंय माशाचं कालवण आज.
खाली काय प्लेट प्लेट घे रे ठेवायला, डायरेक्ट त्याच्यात ठेवू नको.
आणि
होईल काय करू.
आज मला कमेंट आली दाजींच्या हातची माशाची रेसिपी दाखव, पण वेळच नाही भेटला काढायला. विराला घेतलं शूट काढायला. प्लीज प्लीज म्हणे नक्कीच दाखवा.
आता याच्यामध्ये सगळे ना, याच्यामध्ये सगळे मसाले लावून ठेवलेले, मीठ, मिरची, धना पावडर, कांदा, लसूण वगैरे सगळं.
वीरा रडायला लागले. हा. हा. धरा आता मी करते तिला.
आणि मीठ वगैरे टाकून ठेवलेले आहेत. 15-20 मिनटं लावून ठेवलं, नंतर फ्राय करायला घेतले. तर याच्यामध्ये आहे ना, आपण तेल टाकले तव्यावरती आणि नंतर मग त्यात मच्छी टाकली. आता ही फ्राय होऊ राहिली. ही 5 मिनिटात फ्राय होईल. झाकून ठेवायची 5 मिनटं, उलटी करायची, पुन्हा 5 मिनटं झाकायची. इकडे भाजी तयार झालेली आहे, इकडे भाकरी चालू आहे, अक्का करू राहिली.
तर वीरा नाही तर मस्त अशी खेळत बसली सोनू सोबत, म्हणजे माझ्याकडेच येते कंटिन्यू ती. चालली आता मायक येते म्हणलं, चालली पळून दुसली का. हा आधी आता पाय धरीन वीरा. आता घे म्हणून. अगं बाई, घेऊ ग बाई, चल तिकडे पप्पा ते जेवण करते ना. अशी घेऊन खेळ म्हणती बाई. इकडे चाललं जेवण सगळ्यांचे. बाई, सर्दी झाली बाई.
हा वीरा.
अगं बाई, अगं बाई, कॅमेरालाच हात लावला बाई. आता हे चौघं राहिले होते जेवायचे, आम्ही दोघी जेवलो, सोनू आणि मी वीराला सांभाळायला. मामी काय खाती ग? मामी मासे नाही खात ना. मीराची मामी नाही, मामी नाही, मामी नाही, हिची मामी, सोनूची मामी, वीराची काकी. ए बाई वीरा, थांब ना, फोन पडन ना.
ती पाडी बरं का?
हम्म?
वडी ती हातातून.
पाडी.
हम्म.
धरायला पाहिजे पण फोन.
आई, आई ग. जाती सोनू का? हम्म? जाती का?
बाकी चटक लागली ना?
हा, मला आला चव लागली डोक्याची.
लयच खास लागली.
हाय. तर आता आहे ना सकाळचे 9 वाजले आणि वीरा उठली लवकरच, 7लाच उठलेली. आणि इकडे लय गारवा आहे सकाळी सकाळी आणि तिला झाली सर्दी थंडीचा. म्हणजे तिचं कसं आहे, उठलं का पहिले बाहेर चला म्हणती, पहिले बाहेर चला म्हणती, तशी राहतच नाही बाहेर आणल्याशिवाय एवढ्या गारव्यात. काय काय प्रॉब्लेम आहे? अगं बाई ग, अगं म्हणजे पिल्लुड्या ग. तर इकडे आहे ना सोनू तिच्या शाळेचा आवरते आणि सोनू शाळेत गेली का विराला अजिबात नाही करमत. सोनू येईपर्यंत विरा लय रडते. काल तर झोपूनच राहिली त्यानंतर. आणि मग वीरा सोनू आली आणि मग नंतर तिच्यासोबत खेळत राहिली ती, <laughs> खुश झाली मग. आता किती वाजता येणार? 5ला ना? काल थोडं लवकर आली ती.
खाऊन घ्या.
आजीने पैसे दिले बाई <laughs> सोनूला बिस्किट पुडा घ्यायला. शिरा नाही आवडत का? कुठे गेले? शिरा नाही आवडत का म्हणलं?
खाय खाय, थोडं थोडंसं न्यायचं तेवढं मामा खाल्लं पण नाही तर दिलं मला.
प्रियांकाने शिरा बनवलाय, खाऊन जाणार. हम्म?
हे पण घे थोडं.
हा, त्याच्यासोबत जरा बरं लागेल.
बघा थोडं तुला ते. थोडं हा.
बस. भाजीला काय वांगे भिंडे आहे का?
मी करते भेंड्या.
मी करू भाकरी. मस्त भाजीला पण भेंड्याच करावं असं वाटलं थोड्या.
मला भेंड्याच कर. कालच आणला ना भाजीपाला.
पोटभर खावा का?
फरसाण नको.
प्रियंका, ते शिरा पूर्ण.
तू का पोट भर, तुला डायरेक्ट आता संध्याकाळी यायचं.
ते गार पडलं, गोड नाही लागत, खाऊन घ्या दोघी जण.